नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता का नाही, आता आपण मस्त अशी का नाही एक भाजी बनवणार आहे, म्हणजे का नाही साध्या आणि सोप्या पद्धतीने, अगदी मटणाची जशी चव असते का नाही त्या पद्धतीने का नाही त्या भाजीची चव लागते. आणि आता ती भाजी काय बनवणार आहे ना ते आपण बघूया. आता आपल्याला भाजी बनवायची. भाजी म्हणजे काय, म्हणजे आमच्या खेड्यापाड्यात का नाही कालवण म्हणतात, म्हणजे कालवण आपल्याला करायचंय. तर आता ही भाजी आपल्याला बनवायची का नाही, तर आपल्याला हे देशी वाटाण्याचं का भाजी बनवायची. आता ही देशी वाटाणे आहेत का नाही असं पांढरं असते, तर ही मी रात्री भिजत घातल्यामुळं का नाही एवढं चांगलं मस्त असं फुगलेलं येतं. आता एका पाण्याने धुवून झालेलं इथं. आता ही आपल्याला परत दुसऱ्या पाण्याने धुवायचे. इतकी भारी ह्या देशी वाटाण्याची चव असते का नाही की तुमच्या मटणाला सुद्धा मागं सरते. आता ही एवढं का नाही वाटीभर वाटाणं भिजत घातलेलं, त्याच्यात एवढं फुगून झालेलं आहे. आता त्याच्यासाठी घेतलाय मी घरचा कांदा लसूण मसाला, आपली थोडीशी लाल मिरची पावडर घेतलेली, तेल पाहिजे, थोडंसं पांढरं तीळ आणि घरचं शेंगदाणे घेतलेले, चवीपुरतं मीठ. आता इकडं मसाल्यात आपल्याला घेतल्या 2-3 बारकं कांदे घेतलेले आहेत, कोथिंबीर आणि एक तुकडा खोबऱ्याचा घेतलेला आहे आणि एक कुडी लसणाची सोलून घेतलेली. तर आता इकडं चूल सुद्धा पेटलेली. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ही आणि शेंगदाणा भाजून घ्यायचे. चांगली तापलेली आहे. आता ह्यात घालायचं आपल्याला शेंगदाणा. आता शेंगदाणा चांगला आधी भाजून घ्यायचं आपल्याला. चांगलं असं आपलं शेंगदाणा लाल होस्तवर भाजलेलं आहे. आता हे काढून घ्यायचं. आता ह्याच कढईत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तिळाला लय उशीर लागत नाही तर त्याच्यामुळं का नाही तीळ पटकन भाजलं जाते. तर लगेचच कढई चांगली तापली असल्यामुळं का नाही काय लगेच तडतड वाजलं. आता ही पण आपल्याला काढून घ्यायचं ह्याच्यातच. आता अगोदर आपल्याला ही पांढरं तीळ बारीक करून घ्यायचे आणि ही शेंगदाणा सुद्धा बारीक करायचे. तो म्हणजे कुट केल्यावानी करून घ्यायचे आपल्याला शेंगदाण्याचा आणि तिळाचा. चांगला असं बारीक ही तीळ करून घेतलेली. काय होतं, तीळ आपल्याला बारीकच करून घ्यायचं आता, कारण वाईट जरी मोठवाड राहिलं का नाही की मग ती भाजी तरांगते.
आता ही तीळ चांगलं बारीक करून झालेले आहेत. आता ह्याच्यातच आपल्याला ही शेंगदाणं टाकून बारीक करायचं. म्हणजे काय होतं, शेंगदाण्याचा आणि तिळाचा एकजीव होतोय. आता आपलं ही शेंगदाणा आणि तीळ बारीक करून चांगला कूट तयार करून झालेला आहे. ह्याचा चांगला असा बारीक झालेला आहे. आता हे आपण बाजूला ठेवायचं आणि आपल्याला आता कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला काय मसाल्यात बारीक करायचा नाही, त्याच्यामुळे आपल्याला कांदा त्या पद्धतीने घ्यायचा आहे चिरून. आता ही कांदा बारकं बारकं असल्यामुळे मी 2-3 घेतलेला आहे इथं, नाहीतर तसा एक मोठा कांदा असता का नाही तरी झाला असता, पण बारीक असल्यामुळं 3 घ्यावं लागलं. मस्त असा आपला कांदा चिरून झालेला आहे. आता एक राहिलाय बारका, ते घेते चिरून. कांद्याचा असं चिरताना का नाही अर्ध्या काप केला आणि एकदम त्याचा बारीक बारीक काप केला की पटकन कांदा इळीने चिरता येतो, वेळ लागत नाही लय. सगळा कांदा आता आपला चिरून झालेला आहे. आणि शेंगदाणे कुटलेला ना त्याचा कूट मी ह्या दिसात काढून घेतलेला आहे. आता आपल्याला टिचून घ्यायचंय लसूण खोबरं, चांगलं बारीक टेचून घ्यायचंय आपल्याला. कसं आहे, कुठलं बी कालवण भाजी करा म्हणा, पण ती पाट्यावर वाटून आणि खलबत्त्यात जर टेचून जरी केलं का नाही तर कालवणाची चव काय वेगळीच असते.
आता एवढी कोथमीर मी ठेवलेली. आता ही आता आपल्याला पहिल्यांदा टिचून घ्यायचंय, म्हणजे फोडणी द्यायला बरं पडतं. तर लसूण खोबरं टिचून झालेलं आहे आपलं, मस्त असं बारीक केलेलं आहे. अगदी मिक्सरच्या भांड्यात केल्यासारखं बघा होतंय. पण काय होतं, जी खलबत्त्यात आपण टिचून घेतो त्याची चव आणि मिक्सरच्या भांड्यातली चव वेगळी पडते. आता ही टिचून झालेले, आता चांगला जाळ घालायचा आपल्याला. आता ही वाटाणा येत ना आपल्याला चांगला असं स्वच्छ पाण्याने परत धुवून घेते. चांगलं असं ही वाटाणं निवडून घातलं होतं भिजत. आता ही का नाही दोन पाण्याने धुवून घेतलेली. भाजून झालेला आहे एकदम बघा, मौसूद असा लालसर भाजलेला आहे. जेवढा कांदा चांगला भाजून घेतो ना तेवढा आपलं का नाही भाजी मिळून येत असते. मस्त असा आपला कांदा भाजलाय. आता ही टिचून घेतलेलं लसूण खोबरं ह्याच्यात भाजून घ्यायचं आपल्याला. लसूण खोबरं बी चांगलं भाजून घ्यायचं, गवळं गवळं भाजायचं. म्हणजे काय होतं, लय बी करपत नाही आणि कालवणाला का नाही चांगला असा मस्त वास सुटतोय. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचंय घरचा कांदा लसूण मसाला. आणि लाल मिरची पावडर. आता हे चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. मस्त असं ही परतून झालंय. आता ही भिजवून घेतलेलं देशी वाटाणा ह्यात घालायचं. ही देशी वाटाणा खायला बी चवदार असतात आणि अगदी पुरणासारखं मौसूद बी शिजतात, लय येळ लागत नाही. आपला जस दुसरा जो वाटाणा असतो का नाही त्याला लय येळ लागतोय. आता ही चांगला मसाल्यात परतून घ्यायची. आता जेवढं आपल्याला पातळ पाहिजे की घट पाहिजे त्यानुसार आपल्याला आता ह्याला पाणी घालायचं.
आता चांगलं मौसूद शिजवून घेण्यासाठी का नाही आपल्याला 2 तांबे मी पाणी ओतले, पण तरी पण आपल्याला अजून 1 तांब्या पाणी ओतायचं, कारण जेवढी चांगले उकळ्या फोडून पाणी आटल का नाही तेवढीच वाटाण्याला चव चांगली सुटते. मस्त अशी तरी सुद्धा सुटलेली आणि वास बी भारी येते. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचंय चवीपुरतं मीठ. आणि ह्यो जो शेंगदाण्याचा कूट केलेला होता ना ह्यो आपल्याला वरणी घालायचा. का घालायचं? शेंगदाण्याचा कूट कधीच तेलात परतायचा नाही, कारण काय होतं ती एकदम तेल उडलं जातं आणि पांढरं होतं. म्हणून आता ही आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा. आता चांगला जाळ लावून का नाही ही आपल्याला उकळून घ्यायचंय. चांगली आता 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. आता ही देशी वाटाण्याची भाजी आपली शिजली का बघायचं. आणि किती मी पाणी जवळजवळ 2.5 तांबे पाणी ओतलं होतं तर आटून एवढं झालेलं आहे. आता बघा मस्त अशी का नाही वाटाण्याची भाजी तयार झालेली, घट्ट पण नाही आणि पातळ सुद्धा नाही, चांगली तरी बिरी कसली छान अशी सुटलेली. आता ह्यातलं वाटाणा आपल्याला शिजल्यात का बघायचं. अगदी मी म्हणलं का नाही पूर्णासारखं मौसूद वाटाणा शिजलं जाते एकदम. आणि खायला तर ही कालवण आहे ना इतकं मस्त असं चवदार लागतं का नाही तुमच्या मटणाला सुद्धा मागायला सारखं आहे. आता ही मी जेवायला घेते. छान असे का नाही तरी बारी सुटलेली आहे. चल दादा जेवाय बस.
हो बसतो की आहे.
आणि कांदा बी. चला बसा, चल कर जेवायला सुरुवात.
या मंडळी जेवाय.
ही देशी वाटाणा का नाही आता पावसाळ्यात पेरलं जाते आणि ह्याची भाजी का नाही लय अशी मस्त अशी चवदार होती.
एकच नंबर लागते या मटणाच्या कालवणासारखी लागते अगं.
हो लागतीय, छान अशी होती अगं ह्याची भाजी.
नादच खुळा मम्मी.
अजून घे, भाकरी पण आहे. आता तिकडं वाळत शेंगा घातलेल्या आहेत, आबाळ तर निघाले. दे उन्हाळी भुईमुग केलेल्याच्या शेंगा काढलेल्या इथं वाळत घातलेल्या इथं. चांगलं झालंय ना?
तू पण घे का जेवाय?
हो, घेते की आता जेवायला. कसं ही देशी वाटाणा नाही का नाही, पाऊस पडला की आगोटीला पेरणी केली जाते आणि ही 12 महिने चांगलं वाळवून ठेवलं का नाही तरी अगदी त्याचा देशी वाटाण्याचा मसाले भात तर एकच नंबर लागतो. या बघा, चवच वेगळी असती. तुम्ही असं विकतचं वाटाणा, हिरवा वाटाणा असतो ना, त्याची चव आणि ह्या देशी वाटाण्याची चव लय फरक आहे. तर मग आता एक नंबर झालेली ही भाजी बघा कसली छान अशी घटमुट. काय हो, मी मसाला सुद्धा काय वापरलेला नाही, फक्त आपलं पांढरं तीळ आणि शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि लसूण खोबरं. कधी बी कुठल्या बी भाजी करताना का नाही बाहेरचा मसाला वापरण्यापेक्षा का नाही लसूण खोबरं जर जास्त घातलं त्याला तर आहे ना त्या कालवणाची चव, मसाला करून बारीक करून घालण्यापेक्षा का नाही नुसतं लसूण खोबरं जरी ठेचून टाकलं ना तरी आता ह्या वाटाण्याची जी चव आहे ना ती चवच राहते, बदलत नाही अजिबात. म्हणून कमी मसाल्यात एकदम चविष्ट कालवण करायचं म्हणलं का नाही तर ही साध्या सोप्या पद्धतीने बघा वाटण वाटून करायचं. तर मग दाद्या, कसं काय वाटलं तुला वाटाण्याचं कालवण?
एकच नंबर आलं.
होय ना? देऊ का?
घेतो घेतो. त्याच्या बाई दे. मटणाच्या कालवणावानी लागतं अगं.
हा. चला मंडळी, आमचा जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे हे देशी वाटाण्याची का नाही भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.